बोदगाव येथील pavaddev यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. शेकडो वर्षांची परंपरा आजही कायम. बोदगाव तालुका sakri येथील pavaddev यात्रा आज गुरुवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पारंपरिक पद्धतीने वाद्य वाजवत पाचमौली येथील pavaddev पंडित महाराज व चिंचपाडा येथील pavaddev कांतीलाल महाराज या दोन्ही pavaddev महाराजांना पारंपरिक पद्धतीने वाद्य वाजवून त्यांच्या घरापासून तर pavaddev ठाण्यापर्यंत वाजत गाजत नेण्यात आले. सदर यात्रोत्सव वीस पिढीपासून सुरू असून सदर परंपरा आजही सुरू आहे. अनेक भाविक येथे मानता करतात. त्यामध्ये बोकड, कोंबडा, मेंढा देऊन मानता पूर्ण केली जाते. या pavaddev महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी संपूर्ण पश्चिम पट्ट्यातील भाविक भक्त मोठ्या संख्येने हजेरी लावतात. बोदगाव ग्रुप ग्रामपंचायत येथील pavaddev महाराजांना त्यांच्या ठाण्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी संपूर्ण ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असतात. हे दोन्ही pavaddev महाराज बोदगाव येथील हनुमान मंदिरामध्ये दर्शन घेऊन माघारी परततात. एकूणच शेकडो वर्षांपासून सुरू असलेली परंपरा बोदगाव येथे आजही कायम आहे.